तर आणि त्यांचं घर आपल्या डोळ्यासमोर उभं राहिलं असेल बघा. यानंतर खरं तर ज्यांच्या संपर्कासाठी मी खूप आटापिटा केला आणि जे उपस्थित राहिल्यामुळे मला किंवा आपल्या सर्वांना खूप आनंद झाला, अशा अरविंद काका कानेटकरांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे. अरविंदकाका कानेटकर.
व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, आजच्या आपल्या व्यासपीठाचे अध्यक्ष आणि शाळेतील माजी विद्यार्थी आणि आजचे आजी विद्यार्थी या सर्वांना हे करतो. आणि मी तुम्हाला काही सरांच्या गोष्टी सांगतो. ते ज्या वेळेला या गावात आले त्यावेळेला गावची परिस्थिती अशी होती की चालायला धड रस्ते नव्हते. रस्त्याला एका बाजूला इतका चिखल असायचा, इतकं हे असायचं, तशातनं शाळेत यायचं. शाळेत यायचं झालं तर ते आम्ही म्हणजे त्यावेळेला शाळेत तर आम्ही आमचे कपडे आणून ठेवलेले असायचं, एक ड्रेस पावसात जर भिजलो तर शाळेत येऊन ड्रेस बदलायचा. पण काही वेळा असं व्हायचं की आम्ही मुलं मुलं असं मजा करायचो आणि येताना सगळे आम्ही एकत्र यायचं. म्हणजे शिक्ष स्वतः सुरुवातीच्या काळात स्वतः सर आमच्याबरोबर असायचे, पण नंतर नंतर त्यांच्या कामाच्या व्यापातनं ते लवकर घरून निघायचे. त्यामुळे आम्ही आणि त्यांच्या सौभाग्यवती या सगळ्या आम्ही एकत्र शाळेत यायचो. एकदा आम्हाला असं हे आलं की आपण जर आज भिजून गेलो शाळेत तर आपल्याला शाळेतनं लवकर सोडतील. आम्ही म्हणून एकमेकाच्या अंगावर पाणी उडवत शाळेत आलो. आणि शाळेत आल्यानंतर काय करायचं सरांनी सरांनी आमच्याबरोबर त्यांच्या सौभाग्यवतींना पण बाहेर एक तास उभं करून ठेवलं. हे ज्यावेळी आम्ही पाहिलं त्यावेळेला आम्हाला खरंच वाईट वाटलं की असं आपण शिक्षकांच्या बाबतीत करणं योग्य नाही. त्यांच्याशी बोलताना वगैरे पण बरेच लोक त्यावेळचे शिक्षक किंवा मॅडम पण घाबरायच्या, का कोणाला माहीत, माझ्यावर त्यांचा जरा जास्त लोभ होता. त्यामुळे त्या सुरुवातीच्या काळात, कारण मी तिसऱ्या बॅचचा विद्यार्थी आहे, त्यावेळेला काही जर कॉन्टॅक्ट करायचं सरांशी काही गोष्टी सांगायच्या असतील तर शिक्षक किंवा मॅडम पण माझा उपयोग करायच्या, मला सांगायच्या की तुम्ही सरांना सांगा, सर तुमचं ते ऐकतील. आणि खरंच म्हणजे गावाकरता जे काही त्यांनी केलेलं आहे त्याचं एक चांगलं म्हणजे मी सांगतो की मी आम्ही गावी एक कौल कारखाना काढला होता आणि त्या कौल कारखाना ज्यावेळी अण्णांना कळलं की काढायचा असं असं आहे, सर्व मदत त्यांनी केली. ओपनिंगला ते म्हणाले कोणाला आणूया, तर मी म्हटलं कोण पाहूया कोण असेल तर. ते म्हणाले नाही. त्यावेळेला बांधकाम मंत्री होते लक्ष्मणराव हातणकर म्हणून, त्यांना ते घेऊन आले आणि सगळं कार्यक्रम व्यवस्थित झाला. आणि त्यावेळेला हातणकरनी असं सांगितलं की खेडेगावातील शाळा, ग्रामपंचायत आणि सोसायटी ही कशी आदर्श असावी याचं त्यावेळेला पण म्हणजे कोकिसरं गाव हे त्यावेळेला सगळ्या चर्चेत होतं. आणि हे कशामुळे झालं तर हे फक्त अण्णांमुळे झालेलं आहे. आणि त्यांना पूर्वी पण खूप त्रास व्हायचा कधी कधी. माझे वडील डॉक्टर होते त्यावेळेला सुरुवातीला पूर्वी, तर ते घरी यायचे आणि म्हणायचे हे आपण असं करतोय पण काही आपल्याला याच्यात यश येत नाही. आम-, आमचे वडील सांगायचे होणार, आज ना उद्या हे होणार सगळं. आणि खरंच म्हणजे त्या मनाने त्यांनी खरंच चांगलं काम केलं, चांगलं हे केलं, शाळेचं नाव केलं. आपण सर्वां त्यां आपल्याला सर्वांना त्यांनी घडवलं. आज त्यांचा अभिमान आहे. एवढं सांगून मी भाषण संपवतो.